संजय घोडावत विद्यापीठानं यावर्षीही चांगल्या प्लेसमेंटची परंपरा कायम राखत दोन हजार चोवीस पंचवीस अकॅडमिक वर्ष संपण्याच्या आधीच दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांना कॅम्पस प्लेसमेंटमध्ये नोकरी प्राप्त करून दिली. अभियांत्रिकी, M B A, pharmacy science, M C A, B C A यासारख्या विविध शाखांमधील विद्यार्थ्यांचा यात समावेश आहे. विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटसाठी ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग कार्यरत आहे. या विभागातर्फे इंडस्ट्री रेडी इंजिनियर्स व बिझनेस रेडी प्रोफेशनल्स तयार करणं हे उद्दिष्ट ठेवून विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते. विद्यार्थ्यांची प्लेसमेंटसाठी तयारी दुसऱ्या वर्षापासून सुरू होते. यामध्ये soft skills, aptitude test, interview skills, personality development याबरोबर डोमेन विषय याचा समावेश असतो. यासाठी विद्यापीठ व बाहेरील तज्ज्ञ नेमले जातात. यावर्षी विद्यार्थ्यांची विप्रो, I T C, jet jet global, global space, R square soft, Abbott labs, Cipla, hi tech digital solution, Emicom, Emipro, wellness forever, Ghodawat group, Aerochamp aviation यासारख्या व इतर अनेक कंपन्यांमध्ये निवड झाली. विद्यार्थ्यांच्या झालेल्या निवडीबद्दल विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. विद्यार्थ्यांना ट्रेनिंग व प्लेसमेंट विभाग प्रमुख डॉक्टर एन व्ही पुजारी, डे डेप्टी डे टी पी ओ मिलिंद पाटील, विविध विभागांचे विभाग प्रमुख व टी पी ओ समन्वयकांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.